माहिती मिळाली की अंबोजवाडी कारगिल रोडवर सार्वजनिक शौचालय असून सदर ठिकाणी काही इसम आजारी आहे. काहीतरी पाण्याची टाकी साफ करताना किंवा सार्वजनिक शौचालयाची टाकी साफ करताना ते त्यांना त्रास होऊ लागल्याने त्यांना मदत पाहिजे आहे अशी माहिती मिळाल्यामुळे आमचे पोलीस तिथे पोहोचले. स्थानिक लोकांच्या मदतीने पोलिसांनी त्या तिथे काम करणाऱ्या इसमांना बाहेर काढलं. तर तीन इसम त्याच्या चौघजण होते, त्याच्यामध्ये तिघांना जास्त त्रास होता श्वास घेण्यासाठी, म्हणून त्यांना तात्काळ रिक्षामध्ये टाकून हॉस्पिटल शताब्दी हॉस्पिटलला पाठवलं. शताब्दी हॉस्पिटलला गेल्यानंतर तेथे एक इसम सूरज रामलगत केवट, वय अठरा वर्ष, हा दाखल करण्यापूर्वीच मयत झाल्याचं माहीत पडलं. तसं डॉक्टरांनी सर्टिफिकेट दिलं. त्यानंतर विकास हा त्याचाच सख्खा भाऊ बावीस वर्षाचा, हा साधारण ॲडमिट केल्यानंतर I C यूमध्ये उपचार घेत असताना रात्री साधारण साडेदहा वाजता मयत झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. आणि आज सकाळी साधारण सकाळी सात साडेसात वाजण्याच्या सुमारास रामलगत केवट म्हणजे ह्या अगोदर मयत झालेल्या दोन्ही मुलांचे वडील हे पण मयत झाल्याचं कळालं. तसं त्यांचं अन सगळे कागदपत्र, पंचनामा वगैरे इन्क्वेस्ट करून आम्ही त्यांची मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलेले आहेत. आता त्यांचं अंतिम शवविच्छेदन अहवाल आल्या प्राप्त झाल्यानंतर त्यांचं मृत्यू कशामुळे झाला हे माहीत पडेल. घटनास्थळी आम्ही केलेल्या चौकशीमध्ये सदर ठिकाणी हे मुलं आणि त्यांचे वडील हे बी एम सी मार्फत बांधकाम करून वापरण्यासाठी दिलेले सार्वजनिक शौचालय आहे ते ओम जय दुर्गा सेवा society, Kargil road, gate number आठ यांना वापरा वापरण्यासाठी आणि चालवण्यासाठी दिलेलं होतं. आता प्राथमिक माहितीनुसार हे जे वडील रामलकट केवल केवट आहेत हे त्या सोसायटीचे पदाधिकारी आहेत आणि तेच ते चालवायचे अशी माहिती मिळालेली आहे. तर त्याबाबत चौकशी चालू आहे. स्थानिक लोकांकडे केलेल्या चौकशीनुसार तेथे ते जे पाण्याची टाकी आहे त्या पाण्याच्या टाकीमध्ये पूर्वी खारं पाणी, बोरिंगचं पाणी वापरायचे. आता बी एम सीने त्यांना नवीन कनेक्शन दिल्यामुळे ते बोरिंगचं पाणी काढून नवीन पाणी टाकायचं होतं त्यांना. आणि त्यापूर्वी सदरची टाकी पाण्याची साफ करत असताना त्यांना आतमध्ये ऑक्सिजनचा पुरवठा कमी झाला असावा किंवा इतर काहीतरी लिकेज वगैरे कारणामुळे हे सगळं त्यांना श्वासोश्वास घेण्यासाठी त्रास झाला असावा अशी प्राथमिक अंदाज आहे. याबाबत सविस्तर चौकशी केल्यानंतर.